सर्वांच्या समोर इथं यायला आम्हाला थोडासा थोडासा शब्द बरोबर नाही, बराच उशीर झालेला आहे. आपण सकाळी अकरा वाजल्यापासून या ठिकाणी आणि काही जण दहा साडेदहा वाजल्यापासून थांबलेले. प्रचंड ऊन आहे, आपण वाट बघून बराच वेळ झालेला आहे आणि पवार साहेबांचं मार्गदर्शन आपणा सर्वांना ऐकायचं आणि म्हणून मी जास्त वेळ आपला घेणार नाही. पण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत. या मतदारसंघात आम्ही सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं काँग्रेस आणि शिवसेना आणि महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या वतीनं श्रीराम पाटील यांना यावेळी उमेदवारी दिलेली आहे. आपल्या सर्वांना एक नवा चेहरा आम्ही पुढे आणलेला आहे. आपल्या सर्वांना विकासाच्या दिशेनं देण्यासाठी या भागातले शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, इन्फ्रास्ट्रक्चरचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी नव्यानं गरज करण्याची गरज आहे. ज्यांच्याकडं आपण खासदार म्हणून संधी दिली त्यांनी दहा वर्षात काय काम केलं असा प्रश्न कुणालाही विचारला तर प्रश्न न प्रश्नाचं उत्तर नकारार्थी येतं. आणि म्हणून नवा चेहरा हा सगळा मतदारसंघच हुडकतोय. लोकांना अपेक्षा आहे की श्रीराम पाटील हे निश्चितपणानं आपल्याला न्याय देतील. मी गेले काही महिने श्रीराम पाटील साहेबांना ओळखतोय आणि मला वाटतं की प्रामाणिकपणाने चांगल्या निष्ठेनं काम करण्याची त्यांची इच्छा आहे आणि उद्योगाचा चांगला अनुभव आहे. आपल्या कुणालाही जे शब्द देतील त्या शब्दाप्रमाणे ते शब्द पूर्ण करण्याची त्यांची मनीषा आज दिसते. एक चांगला उमेदवार सर्वमान्य सर्वांनी मिळून आज आपल्या सर्वांच्या समोर आणलेला आहे. लोकसभेचे मुद्दे मित्रांनो अनेक आहेत. या देशातली महागाई, या देशातली आपल्या समोर असणारी बेकारीची समस्या, या देशातल्या शेतकऱ्यांच्या समस्या या मागच्या पाच दहा वर्षात वाढत गेल्या. ज्यांनी आपल्याला शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करतो सांगितलं त्यांनी देशातल्या शेतकऱ्यांचा खर्च दुप्पट केला आणि उत्पन्न निम्म केलं आणि म्हणून भारतातला शेतकरी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात गेलेला आहे. आज देशातल्या वेगवेगळ्या भागात आंदोलनं होतात. अगदी दिल्लीला आंदोलन केलं, सातशे शेतकऱ्यांचे प्राण गेले, तरी देखील साहेबांना त्या शेतकऱ्यांना भेटायला वेळ मिळाला नाही दिल्लीच्या. आणि म्हणून या देशात शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे हे, याची तुम्हा आम्हा सगळ्यांना आता खात्री झालेली आहे. आज देशात तुम्ही कुठेही कुठल्याही बाजारात काही शेतकऱ्यांच्यासाठी वस्तू खरेदी करायला जावा, तुम्हाला त्याच्यावर जी एस टी द्यावा लागतो. अठरा टक्के बारा टक्के असा जी एस टी द्यावा लागतो. तुम्ही अगदी आपल्या शेतातल्या शेततळ्यासाठी प्लास्टिकचा कागद खरेदी करायला गेलात तरी त्याला जीएसटी द्यावा लागतो. तुमच्या चपलेपासून टोपीपर्यंत, कपड्यापासून, साडीपासून सगळ्याच वस्तूंवर या देशात आता तुमच्याकडून कर घेण्याची व्यवस्था आहे. बरेच लोक आम्हाला सांगतात, मोदी साहेबांनी सहा हजार रुपये दिले, राज्य सरकारने सहा हजार रुपये दिले. अरे पण कधी चौकशी केली आहे, गणित केलंय की तुमच्या खिशातनं त्यांनी किती पैसे काढले? प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांच्या खिशातनं कराच्या रूपाने या देशातल्या सरकारने तुमचे पैसे काढलेले आहेत. तुमचं घर चालवायला पन्नास हजार रुपये जर महिन्याला खर्च येत असेल ना, तर अठरा टक्क्याने नऊ हजार रुपये दर महिन्याला तुम्ही सरकारला देता. म्हणजे बारा महिन्याचे एक लाख पाच हजार, थोडा जादा खर्च झाला तर सव्वा लाख दीड लाखापर्यंत तुमचा कर केंद्र आणि राज्य सरकारच्या खिशात जातो. आणि सरकार तुम्हाला काय देतं? सहा हजार वरनं आणि महाराष्ट्रातनं सहा हजार. एक लाख रुपयाचं खत जरी खरेदी करून तुम केळीच्या बागेत टाकायला गेला तरी तुम्हाला अठरा हजार रुपये झटक्यात तुमचं कर काढले जातात, पैसे काढले जातात. त्यामुळे तुमच्या खिशातनं हे काढतायत किती याचा जरा अभ्यास करा. कौतुक त्या सहा हजारचं नाही आहे, दुःख त्या लाख सव्वा लाख रुपये ह्यांनी आपला खिसा कापला ह्याचं तुम्ही सगळ्यांनी मनात ठेवलं पाहिजे. काँग्रेसनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आमचा जाहीरनामा आम्ही प्रकाशित केलेला आहे. आम्ही त्यात सांगितलेलं आहे की देशातलं चित्र बदलायला लागले, आमचं सरकार येईल असं महार भारतभर चित्र निर्माण व्हायला लागले. आणि आमचं सरकार जर या देशात आलं तर पहिलं काम आम्ही काय करू, तर भारतातल्या शेतकऱ्यांच्या वरचे सगळे कर काढून टाकू. शेतीवरच्या अवजारांच्या वरचे जे कर मोदी सरकारने बसवले असतील ते सगळे कर काढण्याचं काम आमचं सरकार दिल्लीत आल्यावर करू. आम्ही या देशात प्रतिभाताई शिंदे इथं आहेत, अनेक लहान लहान गोरगरिबांच्या पर्यंत त्या जातात, आदिवासी खेड्यातल्या महिलांच्या पर्यंत जातात, त्यांचं दुःख त्यांना चांगलं माहिती आहे, ते अनेक वेळा आम्हाला सांगतात. आज आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलंय, आमचं दिल्लीत सरकार आल्यानंतर या देशातल्या गरीबातल्या गरीब घरात आमच्या भगिनीला अन्नाची जेवणाची भ्रांत राहू नये म्हणून एक लाख रुपये वर्षाला तिला देण्याचं, महिलेच्या नावानं पैसे देण्याचं धोरण आम्ही स्वीकारलेलं आहे. तुमचा मुलगा ग्रॅज्युएट झाला, मुलगी ग्रॅज्युएट झाली, डिप्लोमा झाली, तर वर्षभर नोकरी हुडकण्यात जातात.
त्यामुळं साडेआठ हजार रुपये स्टायपेंड, वर्षभर एक लाख रुपये ग्रॅज्युएट किंवा डिप्लोमा झालेल्या मुलाला देण्याचं धोरण देखील आम्ही जाहीर केलेलं आहे. आम्ही म्हणजे काँग्रेस पक्षाने आणि आम्ही आम्ही दहा जागा लढवतोय, काँग्रेस या देशात जास्त लढवते. इंडिया आघाडीच्या वतीनं हा जाहीरनामा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळं आमचं सरकार दिल्लीला येईल अशी चित्र आहे. तुम्हाला आठवते की नाही माहीत नाही, पहिला राऊंड देशात सुरू झाला त्यावेळी मोदी साहेब आणि दिल्लीचे सगळे नेते सांगायचे की चारशे पार, इस बार चारशे पार. चारशे पार का? तर ह्यांना ह्या देशाची घटना बदलायची, यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला अधिकार आपल्याकडून काढून घ्यायचा आहे. लोकशाहीत टाटा बिर्लाला एकच मत आणि चोपड्यातल्या आदिवासी समाजाच्या आमच्या सामान्य घरातल्या माणसाला देखील एकच मत, ही किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं आपल्या भारतात करून दाखवली. ते संविधान बदलण्याचं पाप यांच्या मनात आहे. आता गेले चार दिवस सांगतायत ऐसा कुछ नहीं है, हम नहीं करने वाले, नहीं करने वाले, पण ह्यांचेच लोकसभेतले अकरा उमेदवार आहेत ज्यांनी भाषणं केलेली आहेत की आम्हाला दिल्लीला निवडून द्या, आपल्याला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचं. अनंत कुमार हेगडे नावाचा एक खासदार आहे तिकडं कर्नाटकात बेंगलोरला, त्यानं तर जोरात सारखा तो प्रत्येक भाषणात सांगतो, मुझे दिल्ली जाना है संविधान बदलने के लिए. हा त्यांचा छुपा अजेंडा आहे. आता चारशे पारची भाषा मात्र कमी झालेली आहे, बंद झालेली आहे. चारशे पार थांबलंय, कारण आता सध्या दोनशे पार होणार की नाही याची समस्या लोकांच्या मनात आहे. त्यांच्यात भीती वाटायला लागली की आता काही यावेळी खरं नाही. तुम्ही भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या कुठल्याही भाजपच्या नेत्याला आता फोन करून विचारा, भाऊ कसा आहे यंदा? भाऊ तिकडं सांगलंच तुम्हाला जरा अवघड आहे, एवढी वाईट परिस्थिती पूर्वी कधी नव्हती. आणि म्हणून महाराष्ट्रभर तुम्हाला माझी विनंती आहे की सामान्य माणसानं आता निर्धार केलेला आहे की भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या मित्र पक्षांना सत्तेतून बाहेर काढायचं. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, उशीर फार झालेला आहे, पण माझी आपणाला विनंती आहे, यंदाचं मतदान हे या देशात हुकुमशाही येऊ नये म्हणून केलेलं मतदान असेल. अनेक वेळा स्वातंत्र्य कसं मिळवलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अनेक स्वातंत्र्य सैनिक, अरुणभाईंच्या घरातनं देखील जुनी परंपरा आहे स्वातंत्र्य सैनिकांची, एवढी जुनी परंपरा असणारे सगळी लोक या जिल्ह्यात आहेत. त्यावेळी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्वातंत्र्य किती कष्टाने मिळाले. हे तुमचं माझं स्वातंत्र्य या निवडणुकीनंतर राहणार की नाही हा खरा प्रश्न उद्याच्या निवडणुकीत आपल्या मनात ठेवून आपण मतदान करा. आम्ही श्रीराम पाटलांच्या सारखा एक उमेदवार उभा केलेला आहे. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो की हा नवा चेहरा आहे, पुढारी नाही.
नेता नाही, पुढारी आणि नेत्याचे कुठलेही गुण श्रीराम पाटलांच्यात अजून आलेले नाहीत. नाही येतील, हळूहळू वारं लागल्यावर थोडं येतं. पण आज मात्र खोटी आश्वासनं काहीतरी सांगतील, वेळ मारून नेतील असं श्रीराम पाटील करणार नाही. आणि म्हणून दोन या मतदारसंघातले आमच्या समोरचे भाजपच्या कमळावर उभे राहिलेले उमेदवार, ज्यांनी तुम्ही त्यांना दहा वर्ष संधी दिली, त्यांनी काय दिवे लावले तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून यावेळी रावेर लोकसभा मतदारसंघात बदल अटळ आहे आणि तो बदल तुम्ही राम राम करता, आम्ही श्रीरामच आणलेला आहे. तुम्ही लय रामाच्या नावाने सारखं म्हणतात, आम्ही जय श्रीराम म्हणून तुमच्या समोर येतोय. त्यामुळं खऱ्या श्रीरामाला तुम्ही मतदान करा. अयोध्येच्या रामाला मत पोचल्यासारखं आहे, तुम्ही काय काळजी करू नका. आमचा श्रीराम हा सामान्य माणसापर्यंत पोचेल. तुम्ही हात कराल तिथं गाडी थांबवेल, तुमची सेवा करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चोपडा भागात आपल्या सगळ्या तालुक्यात केळीचा बागायत, केळीचा शेतकरी मोठा आहे. इथं कोल्ड स्टोरेज, कोल्ड चेन उभा करण्याच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याची गरज आहे. श्रीराम पाटील त्यात लोकसभेचे खासदार झाल्यावर पुढाकार घेतील आणि इथल्या सगळ्या केळी बागायतदारांना, केळी उत्पादकांना न्याय द्यायचं काम करतील. त्याचबरोबर इथल्या कापसासाठी दिल्लीत आवाज उठवतील. कापसाचा आज कवडी मुलां दराने आम्ही मागच्या काळात काही काळात कापूस विकला. हे मित्रांनो सरकारच शेतकऱ्यांच्या विरोधी आहे. कापसाला किंमत नाही, सोयाबीनला किंमत नाही, कांद्याला जरा परदेशात माल डिमांड होतात त्याला बंदी आणली. बंदी आणल्यावर तुम्हाला माहिती आहे की नाही, फक्त आणि फक्त गुजरातचाच कांदा निर्यात करायची एक ऑर्डर काढली. लोक ओरडायला लागल्यावर मग हळूच काहीतरी चार पाच दिवस त्याच्या आधी मागच्या दोन तीन आठवड्याच्या ऑर्डर एकत्रित केल्या आणि एक नवीन ट्विट करण्यात आलं महाराष्ट्राच्या एका नेत्यांच्याकडून की नाही नाही नव्याण्णव हजार टन कांदा निर्यात करायचा निर्णय झालेला आहे, पण काप कांदा पांढरा कांदा गुजरातचा निर्यात करण्याचं पाप आहे, पण महाराष्ट्राचा कांदा इथंच राहिला तर चालेल. यासाठी आपल्याला यांच्यात बदल केला पाहिजे. वेळ बराच झालाय. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की या मतदारसंघामध्ये अरुणभाईंच्या नेतृत्वाखाली आमचे डॉक्टर बरेलाजी आणि आमचे साळुंके साहेब, डी पी साळुंके, हे दोघंही हातात हात घालून काम करतायत. कुठे गेले? हा, हे दोघंही हातात हात घालून काम करतायत. कोणती गटबाजी न ठेवता काँग्रेसचे सगळं सहकार्य काँग्रेस पक्षाचं आपल्याला आहे. प्रतिभाताई या ठिकाणी आहेत. प्रतिभाताई काँग्रेसमध्ये कधी गेल्या हेच मला कळलं नाही, पण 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 प्रतिभाताई काँग्रेसमध्ये आज काम करतायत, काँग्रेसचे सगळे आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पक्षाचे सगळे आहेत. आमची महाविकास आघाडी अभेद्य आहे, एकसंघ आहे. म्हणून नुसत्या रावेरमध्येच नाही तर अठ्ठेचाळीस जागात पस्तीस पेक्षा जास्त लोकसभेला जागा या आमच्या पक्षाच्या, आमच्या आघाडीच्याच निवडून जातील याची मला पूर्ण खात्री आहे. आज आदरणीय पवार साहेब थोडासा दुपारची उन्हाची वेळ असताना देखील तुम्हाला भेटायला आले. दिवसाला तीन तीन चार चार सभा, पाच तर काल पाच सभा आणि एक लग्न केलं. एक लग्न जे होतं तेही सभेसारखंच होतं. त्यामुळं असू म्हणजे कायम थांबत नाहीत आणि कष्ट घेण्याची पूर्ण तयारी. मगाशी एका ठिकाणी आम्ही थांबलो, कार्यकर्ते म्हटले खाली उतरलंच पाहिजे, साहेब शेवटी खाली उतरले. त्यामुळं काहीही म्हटलं तरी एवढा भारतामध्ये कष्ट करणारा दुसरा कुठलाही नेता आजपर्यंत झालेला नाही. आज सगळा महाराष्ट्र त्यांचा पक्ष फोडना, भाजपने फोडला, पक्ष फोडून काही लोक आमच्यातनं गेले तरी सगळा महाराष्ट्र त्यांच्या मागे उभा राहिलेला आम्ही सगळीकडे बघतोय. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडला, सगळा महाराष्ट्र त्यांचं स्वागत अनेक ठिकाणी करताना आम्ही सगळे बघतोय. आणि मराठी माणसांचे हे दोन पक्ष फोडले, काँग्रेस पक्ष देखील फोडता फोडता अशोकराव चव्हाणांच्या पर्यंत पोहोचला, अजून पुढे गेलेला नाही. बाकीच्या सगळे या महाराष्ट्रातले तिन्ही पक्ष फोडून झाल्यानंतर या देशात तुम्हाला एकशे पाच आमदार महाराष्ट्रात देऊन देखील तुमचं पोट भरलं नाही. म्हणून आता महाराष्ट्रातली जनता पूर्ण ताकदीनं कामाला लागली आहे. पक्ष फोडाफोडीचे, आमदार खरेदीचे जे उद्योग आहेत, खोक्याची जी भाषा आहे ती सगळी पूर्ण बंद व्हावी आणि चांगल्या विचारांचं सरकार या महाराष्ट्रात यावं यासाठी महाराष्ट्रातली जनता कटिबद्ध आहे. मला खात्री आहे की तेरा मेला आपण मतदान कराल, त्यावेळी तुमचं मत या सगळ्या कारणांसाठी आमच्या श्रीराम पाटलांच्यासाठी आपण द्याल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची परवानगी घेतो. धन्यवाद.